या शाळांच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, शाळा बंद, शाळेमध्ये आयसोलेशनचे रूम पण काही ठिकाणी नव्हते, काही ठिकाणी असतील, पण अध्यक्ष महोदय शाळा बंद असताना कोरोनाच्या काळामध्ये शाळा साफसफाई करण्याची आवश्यकता आहे म्हणून खाजगी कंत्राटदार नेमला आणि कोरोनाच्या दोन वर्षाच्या काळात बंद शाळांमध्ये एकशे सत्तावीस कोटी रुपये शाळा साफ करायला यांनी देऊन टाकले. महापालिकेचे एकशे सत्तावीस कोटी देऊन टाकले. शाळा बंद, विद्यार्थी नाही, शिक्षक नाही. आणि अध्यक्ष महोदय, कंत्राटदाराचं नाव तुम्ही घ्या, तुमच्या कंत्राटदारांशी संबंध आहे, मी कशाला कंत्राटदाराचं नाव घेऊ?
सदस्यांनी खाली बसून बोलू नये.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय असे अजून बरेच प्रश्न येणार आहेत, म्हणून दगाबाजी आहे तुमच्या प्रस्तावामध्ये, दगाबाजी आहे अध्यक्ष महोदय. शाळांची वाढलेली फी अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये आपण भूमिका घेतली की आपण शाळांच्या फी वाढू देऊ नका. एक जी आर पण काढला यांच्या सरकारच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, तो जी आर काढला आणि सांगितलं की वाढीव शाळांच्या फी कोरोनाच्या काळामध्ये ना विद्यार्थ्यांना परवडणार, ना पालकांना परवडणार, ना याच्यावरची भूमिका राज्याच्या आणि देशाच्या हिताची आहे. अध्यक्ष महोदय, जी आर निघाला, आज आमच्या वर्षात इथे नाही आहेत, त्यांच्याही मनात कदाचित तीच भूमिका असेल. त्यांनी जी आर काढला, काही दिवसातच तो मागे घ्यायला लागला, काही दिवसातच मागे घ्यायला लागला, कारण तत्कालीन सरकारमध्ये बसलेल्या एका मंत्र्याच्या नातेवाईकाच्या शाळा, मी नोटीस न दिल्यामुळे मी नाव घेणार नाही, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांच्या परिवाराच्या असलेल्या शाळा याच्यासाठी वाढीव आलेली फी जस्टिफाय करायला जी आर सरकारने मागे टाकला. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय लोक कोर्टात गेली आणि त्या लोक कोर्टात गेल्यानंतर लोकांनी कोर्टामध्ये त्याला दावा दाखल केला. अध्यक्ष महोदय, बंद शाळांना साफ करायला पैसे, वाढीव फीच्या निर्णयाला बंदी, लोक कोर्टापर्यंत गेले. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचं चित्र आणि म्हणून हा प्रस्तावच दगाबाजांचा प्रस्ताव अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची स्थिती आहे.